नमस्कार मित्रांनो, आज आपल्याबरोबर भाऊसाहेब फुलारी आलेले आहेत आणि ते राहायला पाथर्डीमध्ये कासरगाव, कासर पिंपळगाव येथून आलेले आहेत. तर साहेबांनी आज ही रेनॉल्ट कंपनीची क्विड गाडी बघितली आणि गाडी घ्यायचा निर्णय घेतला. तर आज सगळ्या जेवढे आपले पाथर्डीचे मित्र आहे, जेवढे व्हिडिओ बघू राहिले, सगळ्यांना विनंती आहे का साहेबांनी रोख रोख गाडी घेतलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही पण अशीच रोख गाडी किंवा फायनान्सवरती बी आमच्याकडनं घेऊ शकता. एक्सचेंजमध्ये पण आमच्याकडे two wheeler, three wheeler, four wheeler सगळी सुविधा आहे, यामार्फत घेऊ शकता. फुलारी साहेबांना व त्यांच्या परिवाराला खूप खूप हार्दिक शुभकामना व शुभेच्छा. साहेबांची तिथं किराणा दुकान आहे, ते होलसेलचा व्यवसाय पण करतात किराणामध्ये. जर तुम्हाला काही किराणा मटेरियल वगैरे कासरगाव पिंपळगावमध्ये लागलं तर फुलारी साहेब तुम्हाला नक्कीच देतील. तर त्यांच्या परिवार, त्यांच्याबरोबर अण्णा पण आलेले आहेत. अण्णा या. तर अण्णाचा पण ट्रॅव्हलचा व्यवसाय आहे आणि शक्यतो या जे यात्रा असतात, यात्रेचंच ट्रॅव्हल प्लॅनिंग करतात ते. तर फुलारी साहेबांचे ते मित्र पण आहे आणि पाहुणे पण आहे. तर यामार्फत त्यांची सेवा करायची आम्हाला संधी मिळाली आणि पाथर्डीवरनं तुम्ही बिंदास आमच्याकडे येऊ शकता गाड्या घेण्यासाठी. आपलं शोरूम नेवाशाला आहे आणि स्क्रीन हा जो नंबर दिसतोय या नंबरला कॉल करून आमच्याकडे भरपूर स्टॉक असतो 40-50 गाड्यांचा आणि आपल्याकडे ओरिजिनल गाड्या असतात. जसं जुन्या मालकाकडून आपल्याला आली तशाच पद्धतीचं आपल्याकडे असती गाडी. इंजन कडक असलेल्या शक्यतो आपण गाड्या घेतो आणि नॉन ॲक्सिडेंटल गाड्या असतात आपल्याकडं. तर तुम्ही समोर समोर या गाड्या बघा, व्यवहार आपला दोन शब्दात होतो. फुलारी साहेबांना विचारा आमचं सहकार्य वगैरे या सगळ्या गोष्टी कशा राहिल्या. त्यांचं फीडबॅक जर तुम्हाला योग्य आलं तर तुम्ही नक्कीच आमच्याकडे येऊ शकता गाड्या घेण्यासाठी. तर फुलारी साहेबांच्या परिवाराला, त्यांच्या मित्र कंपनीला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा साहेब, हार्दिक अभिनंदन तुम्हाला. देव करो तुम्हाला ही लक्ष्मी खूप चांगली लाभो आणि इथून पुढे तुमची खूप भरभराटी हो. आणि येणाऱ्या 2024च्या सगळ्यांना हॅपी न्यू इयर पहिल्याचपासून, बरोबर आहे, सगळ्यांना शुभकामना. 2024ला फुलारी साहेबांनी स्वप्न बघितलं, गाडी घेतली. मित्रांनो, तुम्ही पण स्वप्न बघा. तुम्ही जे आत्ता व्हिडिओ बघताय, पुढच्या वेळेस तुम्ही असू शकता माझ्याबरोबर गाडी घेण्यासाठी. काही नाही, फक्त एक स्वप्न बघायचं आहे आणि 100% तो स्वप्न पूर्ण होईल. धन्यवाद आणि हार्दिक अभिनंदन.
परत एक्सचेंज करून दुसरी घ्यायला.